नमस्कार. पुण्यात आपली सबस्क्रायबर्स मीट झाली, तुमच्या सगळ्यांशी माझी भेट झाली. त्यानंतर पुन्हा आम्ही साताऱ्यात आलो आणि आज परत एकदा पुण्याला निघालेलो आहोत. त्यासाठी एक खास कारण आहे. तुम्हाला दीपक दादा माहिती असतील, ज्यांच्यासोबत आम्ही एका माणसाचा मिनेसोटामध्ये राहण्याचा खर्च किती आहे अशा आशयाचा एक व्हिडिओ केलेला होता. तर ते आता परत कायमचे भारतात आलेले आहेत तर आणि त्यांनी आम्हाला जेवायला बोलवलेलं आहे घरी. तर आज त्यांची भेट होणार आहे आणि मी असा विचार केलाय की आपण त्यांच्याशी थोड्या गप्पा मारूयात, कारण अमेरिकेतल्या वेगवेगळ्या गोष्टी किंवा मिनेसोटातल्या वेगवेगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला नेहमीच दाखवत असतो. पण ते का परत आले किंवा काय असं कारण होतं त्यांच्या दृष्टीनं, कसं काय अमेरिकेत राहणं वगैरे, एक वेगळा व्ह्यू सुद्धा तुमच्यासमोर मांडावा असं आम्हाला वाटतंय. त्यामुळं आज त्यांच्याशी थोड्या गप्पा होतील तर तुमच्याशी शेअर करायच्या आहेत. पण त्याच्या आधी मी आत्ता माझ्या धीरांच्या म्हणजे विक्रांतच्या ऑफिसमध्ये उभी आहे. तुम्ही मेसेजमध्ये किंवा कमेंट्समध्ये वगैरे मेसेज करून विचारत असता की तुझे धीर नक्की काय करतात, तर ते पण तुम्हाला थोडक्यात सांगावं असं वाटलं. तर चला आजचा हा ब्लॉग सुरू करूयात. साताऱ्यात मोळाच्या ओढ्यावर हे ऑफिसेस आहेत. दोन्ही सुद्धा ऑफिसेस विक्रांतचेच आहेत. एक इकडं आहे ते सुवर्ण आयुर्वेद. तर आमच्याकडे सर्व प्रकारची आयुर्वेदिक जी औषधं असतात तर ती मिळतात आणि बऱ्याच जणांना याचा चांगला गुण येतो. त्यानंतर हे सुद्धा एक मसाज सेंटर सुद्धा इथं आहे आणि हे सगळं यातलं सगळं शिक्षण विक्रांतचं झालेलं आहे. त्यामुळं एकदम ऑथेंटिक पद्धतीनं हे सगळे उपचार इथं केले जातात. थोड्याच महिन्यांपूर्वी वर्धापन दिन झाला 5वा, तर त्याचं हे बॅनर आहे आणि मी तुम्हाला काही औषधं दाखवते जी इथे आहेत. तर या सगळ्या औषधांचं वितरण अगदी भारतभर म्हटलं तरी इथून होत असतं. तुम्हाला कोणाला जर हवी असतील औषधं तर तुम्ही नक्की इथं भेट द्या. मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईनच. ऑफिसमधून आत्ता मी खाली आलेले आहे. मोळाचा ओढा बस स्टॉप समोर जी ही सिटी कोर्ट बिल्डिंग आहे, तर इथं चौथ्या मजल्यावर विक्रांतचं ऑफिस आहे. आता आम्ही इथून पुण्याला निघतोय. पुण्याला जायला तरी आम्हाला 3 तास तरी लागतील. बाणेरमध्ये राहतात दीपक दादा. गेल्या वेळी आलो होतो तेव्हा सुद्धा त्यांच्या घरी गेलो होतो आणि त्यांनी इतका छान फिश फ्राय वगैरे असा बेत केला होता, प्रॉन्स करी, खूपच मजा आली होती. यावर्षी खरं तर आम्ही त्यांना म्हणत होतो की जमणार नाही आम्हाला, कारण इतक्या गडबडीत शक्य नाही. पण दादा म्हणजे दादा आहेत, त्यांनी इतका आग्रह केला, कारण तेवढा आमचा घरोबा झालेला होता. ते जोपर्यंत ते मिनेसोटामध्ये होते कुठलाच असा घरातला कार्यक्रम असेल, आमच्या मित्रांची पिकनिक असेल किंवा कुठलंही आउटिंग असेल, ते त्यांच्याशिवाय झालं नव्हतं. आणि दीपक दादा गातात खूप छान, तुम्ही त्यांची गवळण ऐकलेली आहे आपल्या चाट पार्टीच्या व्हिडिओमध्ये. आता पोहोचूया त्यांच्या घरी.
हा जो रस्ता आहे ना, सातारा पुण्याचा रस्ता, हा सुद्धा आमच्यासाठी खूपच नॉस्टॅल्जिक आहे, कारण लग्नानंतर पहिल्यांदा 3.5 वर्ष आम्ही पुण्यात होतो अमेरिकेला जाण्याआधी. त्यामुळं बऱ्याच विकेंड्सना आम्ही साताऱ्याला यायचो, ज्यावेळी सुट्टी असेल आणि ज्यावेळी असं वाटायचं की चला आता पुण्यात कंटाळा आला, चला साताऱ्याला एक चक्कर टाकूया. आणि मला वाटतं IT मध्ये वगैरे काम करणारी जी मुलं आहेत, जी साताऱ्यातून पुण्यात गेलेली आहेत, त्या सगळ्यांचं विकेंडचं रुटीन साधारण असंच असतं की 5 दिवस काम करायचं, खूप थकवा आलेला असतो आणि मग शनिवार रविवार आला की लगेच साताऱ्याला जायचं. शुक्रवारी संध्याकाळीच मुलं निघतात तिकडून साताऱ्याला यायला. साताऱ्यात 2 दिवस रिचार्ज व्हायचं आणि परत सोमवारपासून ऑफिस सुरू. त्यामुळं इथले सुद्धा काही काही ज्या गोष्टी तशाच्या तशा राहिलेल्या आहेत या रस्त्यावरच्या, त्या आता आठवत आहेत. काही ठिकाणी आम्ही चहाला वगैरे थांबायचो, ते स्पॉट दिसत आहेत. आम्ही आता बाणेरमध्ये पोहोचलोय. आता पुढे जाऊन राईट घेतला की पोहोचू त्यांच्या घरी. दीपक दादा भेटलेत आम्हाला इथेच पार्किंग मध्ये. जेवणासाठी सगळे वेट करतायत, आता आपण वर जाऊयात. ताई खूप सुंदर रांगोळी काढतात.
मांजर.
मिनलताईंनी खास उकडीचे मोदक केलेले आहेत, आम्हाला आवडतात म्हणून. इथं पुण्यात होतं तेव्हा एकदा त्यांच्याकडे खाल्ले होते आणि त्यानंतर आज खाणार आहोत त्यांच्या हातचे मोदक. पनीर, मटकी, बटाट्याची भाजी, गुलाबजाम, भरगच्च बेत आहे सगळा. आणि असं जेवण समोर असताना मी याच्यापेक्षा जास्त फिल्मिंग नाही करू शकणार. आमचं जेवण वगैरे झालंय आणि जेवणात काय काय होतं ते मी तुम्हाला दाखवलंय. इतकं छान जेवण असतं ना दरवेळीच, म्हणजे आम्ही गेल्या वेळी सुद्धा इथे आलो होतो तेव्हा इतकंच सुग्रास जेवण होतं. आणि या दोघींनी म्हणजे दीपक दादांच्या आई आणि मिनलताई दोघी सुद्धा उत्तम सुगरणी आहेत त्यामुळं. आणि दीपक दादांना तर तुम्ही ओळखताच, आपल्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये तुम्ही त्यांना बघितलेलं आहे आणि त्यांच्यासोबत व्हिडिओ सुद्धा आपण केला होता की एकट्या माणसाचा मिनेसोटामध्ये राहायचा खर्च किती येतो वगैरे. आणि म्हणूनच मला असं वाटलं की आज त्यांना भेटणार आहोत तर हा सुद्धा विषय त्यांच्याबरोबर बोलला पाहिजे की ते आता कायमचे भारतात आलेले आहेत, तर मुळात ते का आले आणि इथं आल्यावर काय वेगळं काय वाटतंय किंवा फरक कसा वाटतोय तिथं आणि इथं, आणि नक्की काय केलं पाहिजे अमेरिकेत जाण्याची संधी मिळाली तर कायमचं राहावं की परत यावं की कसं काय. म्हणजे आमच्या दोघांचे व्ह्यूज तुमच्या समोर येत असतातच, पण या व्यतिरिक्त अजून एक थर्ड ओपिनियन म्हणू शकतो आपण, तर ते आज तुम्हाला या निमित्तानं ऐकायला मिळेल, बरोबर ना?
हम्म.
कधी तुम्ही मला वाटतं याच वर्षी आलात ना इकडे?
हा, एप्रिल एंडला आलो मी.
गेल्या वर्षी वर्ष बदललं.
गेल्या 2024.
हो, बरोबर. मी अजून 24 मध्ये.
2024 एप्रिलमध्ये आलो परत.
हा बरोबर. आणि एक वर्ष तरी होता जास्त, 1.5 वर्ष, बरोबर.
1.5 वर्ष होतो बरोबर, 1.5 वर्ष होतो मी.
हा, मग आधी तुम्ही तसं ठरवलंच होतं की म्हणजे एवढं राहायचं?
एक वर्ष थांबूयात असं डोक्यात होतं, परंतु सुरुवातीला घरापासून पहिल्यांदाच मी कधी हॉस्टेलला नव्हतो ना कुठे नव्हतो, थोडं घरापासून लांब होतो, पण हे सगळेजण असल्यामुळे कधी असं घरापासून लांब असं जाणवलं नाही.
हम्म. बरोबर.
आणि 1 ते 1.5 वर्ष कसं थांबलो हे कळलं पण नाही.
तर तुम्हाला काय वाटतं, जे ज्यांना जायचंय, ज्यांना संधी आहे, तर त्यांनी गेलं पाहिजे का? इथं पण आता चांगल्या संधी आहेत आणि पैशाचा कसा फरक पडेल, सेव्हिंग कसं काय तुम्ही?
पैसे जर पॅकेज 25 लाखांपेक्षा जास्त असेल एखाद्याचं इथेच, तर जाण्याची म्हणजे खूप पैशासाठीच जाणार असेल तर गरज नाही.
हां. ओके.
आणि जर एक अनुभव म्हणून जायचं तर नक्कीच गेलं पाहिजे.
हं.
एक नवा देश पाहायला मिळेल, तिथले अनुभव वेगळे येतील, तिथलं क्लायमेट पाहायला मिळेल, तिथे
हां.
बरोबर.
झालेल्या प्रगती पाहायला मिळेल.
आणि खूप गोष्टींमध्ये फरक आहे असं वाटतं का तिथे आणि इथे?
फरक आपलं वैयक्तिक आयुष्य तिथे खूप चांगल्या प्रकारे जगता येतं असं मला जाणवलं. 8 ते 5 वेळेत काम झाल्यानंतर 5 नंतर पूर्ण वेळ आपला स्वतःसाठी देता येतो.
वेळ. बरोबर. हां.
तुम्हाला जिम, काही खेळाची आवड असेल तर ती जोपासता येते.
हं.
आणि बाकीचे एखाद्याची फॅमिली त्याच्यासोबत असेल तर त्याला फुल वेळ त्याला फॅमिलीला देता येतो.
फॅमिली टाईम मिळतो.
बरोबर.
आता मी फॅमिलीपासून दूर असल्यामुळे मला माझं मुख्य कारण परत यायचं तेच होतं की बाबा हे बाकीचे सगळेजण इकडे आहेत आणि मी जास्त काळ राहू शकत नव्हतो तिकडे.
हां. हां.
बरोबर.
बरोबर आणि मुलं मोठी असल्यामुळे पण ना.
त्यात मुलं मोठी आणि आता मुलगा 10वीला पण होता, त्यामुळे निर्णय घेतला की बाबा आपण आता परत येऊयात.
हां. बरोबर आणि टीनएजमध्ये नाही म्हटलं तरी वडिलांची गरज असते मुलांना.
गरज असते. आणि आम्ही नव्यानेच इकडे शिफ्ट झालो होतो, त्यामुळे यांना पण थोडंसं अवघड जात होतं सगळ्या गोष्टींशी जुळून
हं.
बरोबर.
घ्यायला इथे.
पण हे घर आम्ही गेल्या वर्षी जसं बघितलंय 1.5 वर्षापूर्वी तसंच्या तसं आहे. म्हणजे मला असं वाटलं नवीनच घरात आपण आलोय.
मी तर अजून म्हटलं की अजून छान वाटतंय, काय काय चेंजेस केले का?
<chuckles> छान वाटतंय. खरंय. पण तुम्ही तिकडून इकडे आल्यापासून ना दादा एकही पार्टी किंवा एकही पिकनिक अशी नाही होत की तुमची आठवण येत
खूप छान घर केलंय.
Thank you, thank you.
नाही.
Specially गाण्यांची.
गाण्यांची खूपच जास्त सगळेच म्हणजे.
हां. तिकडे आम्ही सगळेजण एकदम छोटे छोटे पण कार्यक्रम एकदम चांगल्या प्रकारे आनंद घ्यायचो.
हो. मग तेच असतं ना, आपलं कुटुंब लांब असल्यामुळे आपले मित्र हेच कुटुंब असतं.
मित्र.
सगळे सण चांगल्या प्रकारे साजरे करायचो.
हो.
दिवाळी असू दे, कुठलाही सण एकदम सगळे वाढदिवस, सगळ्यांचे वाढदिवस एकदम चांगल्या प्रकारे सगळे एकत्र येऊन
कोणाचा वाढदिवस.
एकत्र येऊन साजरे.
साजरे करायचो.
यांचा बर्थडे छान सेलिब्रेट केला तुम्ही.
हो, दादांचा वाढदिवस मला
हो.
हं.
त्यांनी सरप्राईज दिलं होतं
वाटतं आपल्या बॅकयार्डमध्ये.
सरप्राईज दिलं.
हो.
सरप्राईज होता.
आणि मिसळ वडापावचा प्लॅन होता. बरोबर ना?
आणि आमच्यात छोटेखानी पार्ट्याही खूप व्हायच्या.
हो, हो.
परत छोट्या छोट्या ट्रिपही खूप केल्या आपण.
ट्रिप.
ट्रिप, हो, Budget trip.
बरोबर.
Budget trip आणि वेळोवेळी त्या त्या क्लायमेटनुसार केलेल्या ट्रिप होत्या.
Budget trip. बरोबर.
डुलूतची ट्रिप असू देत किंवा फॉलमध्ये.
फॉलमध्ये. हां, स्नो जरी खूप स्नो असला तरी आम्ही स्नोच्या पण इतक्या ॲक्टिव्हिटीज एन्जॉय केलेल्या आहेत की बास. स्नो ट्युबिंग असेल किंवा स्नो स्लेडिंगला तुम्ही ते सुद्धा छोटे-छोटे शॉर्ट्स बघितले असतील ज्यात दादा आहेत ते, तर तेव्हा जस्ट आला होता तुम्ही बिल्वसोबत एवढी गट्टी जमलेली.
हां. बिल्वसोबत.
आत्ता सुद्धा बिल्व ते जिथं राहत होते तिथं आम्ही जेव्हा जेव्हा जातो तेव्हा बिल्व पहिल्यांदा विचारतो की दीपक काकांच्या घरी जायचंय का, म्हणजे इतकी ती सवय होऊन गेलेली. त्यामुळं आत्ता त्यांनी जेव्हा इन्व्हाइट केलं घरी त्यावेळी आम्ही त्यांना नाही म्हणूच शकलो नाही आणि ते कधी म्हणू शकणार पण नाही.
मग त्यामुळं आम्ही असं ठरवलं की काही होऊ दे, थोडा वेळ काढूयात, पण या सगळ्यांना आम्हाला भेटायचं होतं. आणि फक्त दादांनाच नाही, हे सुद्धा सगळे आम्हाला फॅमिली सारखे आहेत, कारण आधीच इथं राहत असल्यामुळं आणि हे दोघेही आधी ऑफिसमध्ये कलिग म्हणण्यापेक्षा मित्र असल्यामुळं ते तेवढे फॅमिलीचं बॉन्डिंग आमचं झालेलं आहे.
हो. खूप आमच्या आता जवळजवळ 15 वर्ष होऊन गेले.
15-16 वर्ष आम्ही म्हणजे ॲटॉसपासून आम्ही एकत्र होतो आणि योगायोगाने आम्ही TCSमध्ये पण
हा, बरोबर.
एकत्र.
एका प्रोजेक्टला एका टीममध्ये चाललो.
हा,
प्रोजेक्ट तरी समान असतो पण टीम पण आमची एकच होती.
टीम पण
मग त्यानंतर तुषार झालं, मी झालं, अविनाश, आम्ही तिघांची म्हणजे सगळीकडे आमचं त्रिकुट असायचंच.
आणि तिघं पण US ला पोहोचलो.
आणि योगायोगाने तिघाही USला पोचलो.
तिघं पण. हो, <laughs> असा योगायोग खूप कमी जणांच्या बाबतीत येत असेल की तीन कलिग प्लस मित्र आणि तिघं पण तिकडे
खूप खूप कमी.
दुसऱ्या देशात, एकाच देशात.
एकत्र झाले. एकत्र, बरोबर.
म्हणजे इथल्या आमच्या ऑफिसमधल्या प्रोजेक्टमधल्या लोकांनाही अजून आश्चर्य वाटतं की बाबा हे तिघं इथं तर एकत्र होते, परत तिथं जाऊनही एकत्र भेटले.
हा, तिकडे आला.
बाय.
हाय,
हाय, कसा आहेस? बरं.
मोठा अर्णव नाही, दादा आहे तो.
मोठा अर्णव म्हणजे तिकडचा छोटा अर्णव.
आता तो छोटा अक्षयचा छोटा अर्णव, हा
छोटा.
मोठा.
मोठा अर्णव आहे. हा आत्ताचा तुम्ही बघितला हा अर्णव, म्हणजे दोन मुलं आहेत दादांना, एक अथर्व आणि एक अर्णव. त्या दोघांसाठीच खरं तर यांचं इकडं परत येण्याचं कारण, मुख्य कारण तेच होतं की जेवढं ठरवलेलं तेवढा कालावधी पण झाला होता. शेवटी कुटुंब इकडं असेल आणि तुम्ही जर एकटे राहत असाल तर ती ओढ कायम राहते. तुम्ही मला सांगा, तुम्हाला कसं वाटत होतं जेव्हा दादा तिकडे होते?
नाही, हँडल करायला खूप अवघड जात होतं.
अवघड जातं ना, ते आहे.
कारण सगळं एकटीला मॅनेज करावं लागायचं, मुलांना नेणं, आणणं, क्लासेस वगैरे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आणि किती नाही म्हटलं तरी कमतरता जाणवतेच.
ती कमी जाणवत राहते, कमी जाणवते.
आणि काकूंचं पण ऑफिस वगैरे इथे सगळ्यांचं.
हां.
हा,
मग थोडंसं टेन्शनही होतं आणि थोडं प्रेशर की हे नाहीये तर तब्येत पण यांची पण बघितली पाहिजे, घरातही बघितलं पाहिजे त्याच्यामुळे.
कसं? हो, बरोबर. काकू कुठल्या Bank of इंडियामध्ये काकू गेली किती वर्ष?
Bank of India. 42 वर्ष.
42 वर्ष काकू काम करतात, त्यामुळे त्यांना तर हॅट्स ऑफच आहे पहिल्यापासून. आणि काकूंविषयी तर आम्ही इतकं ऐकलेलं आहे ना दादांकडून की किती स्ट्रगलमधून हे सगळं उभं राहिलंय. प्रत्येकाच्या आपल्या आपल्या अशा कहाण्या असतात आणि याची जाणीव ठेवणारी माणसं ना खूप मोठी होतात. याचं हे कुटुंब म्हणजे खूप चांगलं उदाहरण आहे एकदम.
आपण एखादा माणूस सक्सेसफुल झाला की किती छान घर बघितल्यावर असं वाटतं ना, या की असंच मिळालं असेल, पण त्याच्या मागची स्टोरी माहिती असते की आधीची पिढी, ती पिढी किती त्याच्यासाठी झिजलेली असते.
हा, बरोबर. हो, किती आणि किती सॅक्रिफाईस करायला लागतंय असं आहे.
खूप खूप.
आणि खूप छान वाटलं जेवण, इतकं इतकं छान वाटलं की
हो हो हो.
नाही, उलट तुम्ही आला तेच आम्हाला.
बासच मस्त झालं जेवण. <laughs> मजा आली पण.
उलट मी वाट बघत होते, कधी येणार आहे, वेळ कधी <laughs> जुळून येईल आणि मग येते.
हा, सांगतोय का रोज इकडे जायचंय तिकडे जायचंय असा पॅक होतोय ना स्केड्यूल सगळं, की असं वाटतंय एक वेळ अशी यावी की काहीच असं ठरलेलं स्केड्यूल नसावं, फक्त निवांत राहण्यासाठी आलोय.
हां.
एकही दिवस असा गेला नाही की आपण
हा,
मग त्यासाठी तुम्हाला 3 महिने यावं लागलं
शांत बसलोय, काहीच करत नाही.
हो, खरंय, कमीत कमी.
कमीत कमी, कारण 30-40 दिवस कमीच पडतात.
हो.
छान वाटलं तुमच्या सगळ्यांबरोबर गप्पा पण मारून छान वाटलं.
आम्हालाही.
मध्ये आता क्लाउडमध्ये काम करतो का?
आता सगळ्या गप्पा वगैरे करून, जेवण करून आम्ही आता दीदीकडे जाणार आहोत इथून.
जवळ आलो.
मोहननगरमध्ये आता आम्ही दीदीच्या घरी पोहोचतोय आणि इथे राहणार आहोत. उद्या एके ठिकाणी फिरायला जायचा प्लॅन आहे, ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये कळेलच की कुठे जाणार आहोत. स्पेशल बुकिंग केलेलं आहे दीदीनी आणि तिथे थोडंसं दीदी जीजू यांच्यासोबत वेळ घालवायचा आहे, त्याच्यासाठी खास एक स्टेकेशन आम्ही अरेंज केलेलं आहे. आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूयात. बाय.